श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो आणि हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा असा विषय बघणार आहोत. शत्रू खूप प्रकारचे असतात आणि आपल्याला कळत नाही, कारण काही घरातील व्यक्तीच असतात की आपल्याला समोर जाऊ देत नाही आणि काही समोर गोड गोड बोलतात, मागे खूप वाईट विचार करतात. तर त्यासाठी एक साधा सोपा उपाय आज आपण घेऊन आलो आहे. तर उपाय सांगण्या अगोदर तुम्हाला मनापासून विनंती करते, जर कोणी ताईदादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि ज्या पण ताईदादांनी चॅनलला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, त्यांचे मनापासून धन्यवाद करते, कारण तुमच्या एक सबस्क्राईबमुळं, एक लाईकमुळं आपल्याला समोर जाण्याची संधी मिळते. म्हणून तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. तर बघा, आज आपण शत्रूंचा नाश करण्यासाठी साधा सोपा उपाय बघणार आहे. तर तुम्हाला शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन तुम्हाला हनुमानजीच्या 3 नंबरच्या भावाचे नाव घेऊन, म्हणजेच गतिमान असं नाव घेऊन, मोली पंचरंगी धागा आपल्या मापाचा घेऊन हनुमान मंदिरात जाऊन ठेवायचा. नंतर तोच धागा घेऊन आपल्या हाताला बांधायचा. नंतर बघा, विजय तुमचीच होणार. दुसरा उपाय, नंतर बघा, खूप परेशानी असतात त्या आपल्याला मागच असतात. आपण दिवसेंदिवस परेशानीमध्ये अडकत जातो. खूप सारे दोष जे की आपल्याला शनिवारी परेशान करतात. आपण शनिवारच्या रोजी खूप परेशान होतो. बघा, असं जर तुमच्यासोबत सुद्धा होत असेल तर कधीकधी खूप सारे शत्रू आपल्याला बनवून जातात, आपल्याला पण माहिती राहत नाही, कारण आपण आपल्या सक्सेसमध्ये असतो की मला समोर जायचं, आपण आपलं काम करतो, पण तेच लोकांना जमत नाही. म्हणून अशाने आपले शत्रू वाढत जातात आणि ते दुसरे कोणी नसून आपल्या घरातले, आपले नातेवाईक किंवा जवळचेच लोक असतात.
मग कोण कोण शत्रू आहे, तर यांच्यापासून दूर राहण्यासाठी साधा सोपा उपाय बघा. जॉब करताना आजूबाजूला ऑफिसमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला शत्रू दिसतील, तर तुम्हाला काय करायचे आहे, तर हातामध्ये काळे मिरे घ्यायचे आहे. आपल्या इच्छेप्रमाणे काळे मिरे घ्या. नंतर ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 3-3 वेळा उतरून नजर उतरतो त्याचप्रमाणे उतरायचं आहे. नंतर ते काळे मिरे आपल्या घराच्या दक्षिण बाजूला जाऊन फेकून द्यायचे आहे. फक्त घरापासून खूप दूर जाऊ नका. फक्त हा उपाय करताना कोणाशी बोलू नये. काळे मिरे उतरणं झाल्यानंतर ते टाकून येईपर्यंत कोणाशी बोलू नये. या उपायामुळे खूप लोकांना फायदा झाला आहे. बघा, जीवनामध्ये खूप आनंद असतो, तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला काही उपाय हवे असतील किंवा तुम्हाला काही परेशानी आहे त्यावर उपाय सेवा हवी असेल तर नक्की मला कमेंट करा आणि आपण ते सर्व प्रश्न सॉल्व करू. कारण भरपूर ताईदादा चॅनलवर असे आहे ज्यांना सर्व गोष्टी माहिती आहे, ते सुद्धा तुम्ही कमेंट केल्यानंतर तुमच्या प्रश्नाचे उत्तर ते सुद्धा देतील. म्हणून काही जरी अडचण असेल तर कमेंट करत चला, त्यावर तुम्हाला उपाय मिळेल. आणि ज्यांनी माहिती आहे त्यांनीसुद्धा मदत करा. तर जीवनात संकट आलं तर आपली समस्या शेअर करत चला, कारण शेअर करसाल तर नक्कीच अनुभव आपल्याला सुद्धा येणार. तर चला, अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केली. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांच्यासुद्धा समस्या दूर होतील. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.